नमस्कार, मी विशाल मस्के. आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे अं, असा एक नवीन मॉलिक्यूल आहे. अं, शेतकऱ्याच्या बाबतीत पाहायला गेलं तर तो त्यांच्यासाठी जुनाच आहे, पण त्याचे आपण अं, अं, कार्य काय आहे, त्याचं मॉलिक्यूल काय आहे घटकात, परत ते कशासाठी उपयोग केला जातो, त्याचे प्रमाण किती आहे, त्यात कॉम्बिनेशन कोणते कोणते आहेत ते आपण वापर अं, बा- पाहणार आहे. तर आज आपण सिंजेंटा कंपनीचे इसाबियन पाहणार आहे. ह्याच्यात कोणता घटक आहे हे बघणार आहे आपण. तर ह्याच्यात घटक आहे अमिनो ॲसिड त्रेसष्ट टक्क्यात आहे. तर आता ह्या ही अं, कोणत्या कोणत्या पिकाला देऊ शकतो आपण? डाळिंब असेल, अं, पेरू असेल, केळी असेल, अं, तरकारीमध्ये पाहायला गेलं तर मिरची असेल, ककडी असेल, अं, खरबूज असेल किंवा टो अं, कलिंगड असेल, ह्याला देऊ शकतो आपण. आता हे जे प्रमाण पाहायला गेले तर एकरी अं, एक लिटर आहे. अं, आणि ह्याच्यात कॉम्बिनेशन काय काय चालते? बारा एकसष्ट चालते, एकोणीस एकोणीस चालते, झिरो बावन्न चालते, तेरा झिरो पंचेचाळीस चालते, हे चालते. अं, आणि अं, ह्याच्यात ह्याचं कार्य काय, कार्य मेन आहे तर ह्याच्यात जर तुमच्या पिकाची मुळी चालत नसेल, मुळी चालायचे काम करते आणि अं, फुटवा नसेल, फुटवा सुद्धा काढायचे काम करते. आणि जास्त प्रमाणात जर कळी नसेल तुमच्या प्लॉटला, खालनं दिल्यानंतर एक लिटर कळी पण काढते. किंवा जर तुम्ही स्प्रे करायचा असेल तर ह्याचं प्रमाण आहे दोन एम एल पर लिटरसाठी किंवा अडीच एम एल सुद्धा तुम्ही वापरू शकता. ह्याचा रिझल्ट एकदम बेस्ट आहे. आणि हा मॉलिक्यूल जो आहे आपल्यापाशी अवेलेबल आहे आपल्या शॉपला राज्यश्री ॲग्रो एजन्सी टेंभुर्णी मध्ये अवेलेबल झालेला आहे आणि बेस्ट रेटमध्ये अवेलेबल झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.